आपण मगाशी शिकवताना आपण फॅन पण लावला होता आणि बल्ब पण लावला होता, जेणेकरून तुम्हाला उजेड भरपूर मिळेल आणि गरम पण होणार नाही. आणि त्या दरम्यान लाईट गेली, मग आपण बाहेर गेलो खेळायला आणि मग खेळून झाल्यानंतर आपण जेव्हा आतमध्ये आलो त्यावेळेस फॅन आणि फॅन फिरतोय, लाईट चालू आहे असं आपल्याला दिसलं. अशी घटना बऱ्याच वेळा घडते. आपल्या घरी सुद्धा असं बऱ्याच वेळा होतं की आपण फॅन लावलेला असतो, टीव्ही लावलेला असतो किंवा लाईट लावलेला असतो आणि आपण लाईट गेली की सगळं आट बंद होतं आणि आपण मग काय करतो, घराच्या बाहेर जातो, खेळतो किंवा इतर कामात व्यस्त होतो आणि बाहेर असतानाच अचानक लाईट येते, फॅन फिरायला चालू होतो, टीव्ही चालू होतो, बल्ब चालू होतो, घरात कुणीच नसतं. कधी कधी तर आपण कुलूप लावून गावाला जातो, रानात जातो, नदीला जातो किंवा काय मासे पकडायला असेल धरणात जातो आणि अचानक लाईट येते आणि मग घरात कुणी नसताना फॅन पण फिरतोय, बल्ब पण चालू आहे आणि टीव्ही पण चालू आहे. असं बऱ्याच वेळा घडतं. यापूर्वी तुम्हाला सांगितलंय ना, आत्ताही मी आवर्जून तुम्हाला तेच सांगणार आहे की बाबांनो, घराच्या बाहेर जाताना लाईट असो अगर नसो, बटन सगळे बंद करायचे, लाईटचे लाईटचे सगळे बटन बंद करायचे आणि प्रत्येकाने ती सवय लावायची. तुम्ही तर सवय लावायचीच लावायची, पण तुमच्या घरच्यांना पण समजून सांगायचं की घराच्या बाहेर पडताना सगळे बटन बंद ठेवायचे. आपल्या घरात हा फॅन फिरण्यासाठी, बल्ब लागण्यासाठी किंवा टीव्ही लागण्यासाठी वीज लागते, वीज. आणि ही वीज इतक्या सहजासहजी तयार होत नाही. आपल्या गावात तयार होते का? नाही, नाही तयार होत. ही वीज तयार होते कुठल्या तरी औष्णिक विद्युत केंद्रावर, कुठल्या तरी जलविद्युत केंद्रावर किंवा ज्या ठिकाणी पवनचक्क्या येतात त्या ठिकाणी. आपल्या गावात औष्णिक विद्युत केंद्र नाही किंवा जवळपास पण नाही, जलविद्युत केंद्र नाही किंवा जवळपास पण नाही, आणि पवनचक्क्याचा तर विषयच नाही, आपला सगळा सपाट भाग आहे. त्यामुळं ही वीज खूप दूर अंतरावर, शेकडो किलोमीटर अंतरावर वीज तयार होते आणि या ज्या आपल्याला तारा दिसत ना लाईटच्या, त्या तारांच्या माध्यमातून ती वीज आपल्या गावात येते आणि आपण जर ती फुकट वाया घातली तर त्याचा जो खर्च आहे तो सगळा खर्च वाया जातो. वीज सहजासहजी तयार होत नाही, त्यासाठी खूप खर्च येतो आणि हा खर्च आपण वाया घालतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, ही भारत देशाची संपत्ती, वीज, पाणी ही आपल्या भारत देशाची संपत्ती आणि त्या संपत्तीचा योग्य पुरेपूर वापर करणे हे आपलं कर्तव्य आहे. एक आपण आज लहानपणापासून जर ही सवय लावली तर नक्कीच आपण हजारो रुपये वाचू शकतो, हजारो रुपयांची वीज वाचू शकतो. आपल्या घरच्यांनाही सांगा की आमच्या शाळेमध्ये आम्हाला असं सांगितलंय की घराच्या बाहेर जाताना बल्ब, टीव्ही आणि फॅन सगळं बंद करा, कारण तुम्ही त्याचा आनंद जरूर लुटा, त्याचा वापर जरूर करा, पण जिथं शक्य आहे तिथं ते वाचवलं पाहिजे. वीज वाचवली तर आपल्या देशाची संपत्ती वाचणार आहे, हे ध्यानात घ्या. लक्षात आलं तुमच्या? घरी गेल्यानंतर प्रत्येकानं सांगायचं, घराच्या बाहेर जाताना बटणं बंद म्हणजे बंदच करायची, सवय लावायची. आता बाहेरून आल्यानंतर पाहिलं की वर्गात तर कुणीच नाही, पण फॅन फिरतोय, बल लागलाय, आणि मग हा फॅन फिरण्यासाठी किंवा हा बल लागण्यासाठी ही जी लाईट आहे ही लाईट फुकट वाया गेली की नाही? मग ही लाईट फुकट वाया गेली, यामध्ये नुकसान आपलं सर्वांचं आहे, कारण ही भारत देशाची संपत्ती. आपला देश एकीकडे एका एका गोष्टीसाठी संघर्ष करत असताना, महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत असताना आपण जर अशी वीज वाया घालत असेल तर मग आपण कशी महासत्ता बनणार? आपला भारत देश कसा अजून पुढे जाणार? इथं गरज आहे प्रत्येक नागरिकानं जबाबदारीनं राहण्याची, गांभीर्यानं राहण्याची. तुम्ही फॅनच्या म्हणजे गरम होतंय फॅन जरूर वापरा, काही अडचण नाही, पण विनाकारण फॅन, विनाकारण टीव्ही, विनाकारण बल्ब अजिबात चालू ठेवायचं नाही. काही काहींच्या घराच्या बाहेर आपण रस्त्याने जाताना बघतो सकाळचे दहा वाजले तरी बल्ब चालूच असते, म्हणजे दिवसा पण यांना दिसत नाही का? दिसतं, फक्त बेफिकीरपणा. पण या बेफिकीरपणामध्ये आपल्या भारत देशाचं नुकसान आहे, हे ध्यानात ठेवा. वीज वाचवणं ही काळाची गरज आहे. एवढंच नाही तर आपल्या घरची म्हणजे जी लाईट असेल ती वाचवायचं आपलं तर कर्तव्य आहेच आहे, पण तुम्ही शाळेत जाता येता किंवा कुठं बाहेर जाताना तुम्हाला जर कोणाच्या घरी दिवसा बल्ब चालू दिसला किंवा विनाकारण फॅन चालू आहे, घरात कोणीच नाही, टीव्ही चालू आहे असं जर दिसलं तर त्या माणसांना आवर्जून सांगा की बाबा हा ही लाईट आपल्या देशाची संपत्ती, विनाकारण बल्ब चालू ठेवू नका. म्हणजे आपल्या घरच्यांना तर आपण समजून सांगायचं सांगायचं, पण आपल्याला जाता येताना पण जिथं जिथं शक्य आहे तिथं आपण वीज वाचवायचा प्रयत्न करायचा. आलं लक्षात?
हो.